श्री क्षेत्र भीमाशंकर येथून उगम पावलेली हीच ती भीमा नदी आणि भीमा नदीला लागूनच असलेला हुतात्मा राजगुरू यांचा हा वाडा. हे जन्मस्थळ अगदी भीमा नदीला लागूनच आहे. जय शिवराय मित्रांनो, Bhatkanti चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण अशा ठिकाणी आलो आहोत जे खेड तालुक्यातील राजगुरुनगर ह्या गावी. आपल्या भारताच्या इतिहासामध्ये असे थोर तीन क्रांतिकारी होऊन गेले, आपण त्यांना ओळखतच असाल. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू हे भारतातील तीन थोर क्रांतिकारक आपल्या ह्या देशामध्ये होऊन गेले. या तिन्ही कार क्रांतिकारकांना जे सध्या आता पाकिस्तानमध्ये जे आहे लाहोर शहर, ह्या लाहोर शहरामध्ये ह्या तिन्ही क्रांतिकारकांना इंग्रज इंग्रजी राजवटीमध्ये त्यांना फासावर चढवण्यात आले. त्याच तिन्ही हुतात्म्यांपैकी जे असणारे एक म्हणजेच राजगुरू, म्हणजेच त्यांचे संपूर्ण नाम नाव शिवराम हरी राजगुरू, त्यांच्या ह्या जन्मस्थळाला आपण भेट देण्यासाठी आलो आहोत. हुतात्मा राजगुरू यांचे हे जन्मस्थळ भीमा नदीच्या काठावर असून त्याला लागूनच त्यांचा हा वाडा आहे. सध्या हा वाडा मोड मोडकळ मोडकळीस पडला असून त्याचं डागडुजीचं काम हे पुरातत्व विभागामार्फत चालू आहे. मग चला तर मित्रांनो, पूर्ण वाड्याविषयी आपण जाणून घेऊया. तसेच वाडा आणि आजूबाजूचा परिसर आपल्या मोबाईलमध्ये चित्रित करण्याचा प्रयत्न करूया. मेन वाड्यात प्रवेश करतेवेळी आपल्याला वाड्याच्या जुन्या काळातील हा दरवाजा दिसतो. तो दरवाजा त्याच काळातील असून हा सागवानी असल्यामुळे आजही सुव्यवस्थित आपणास पाहावयास मिळतो. तसेच दरवाजावर व दरवाजाच्या वरती नक्षीकाम केलेलं आहे. लाकडावर बारीक नक्षीकाम असल्यामुळे ते लांबूनही दिसते.
वाड्यातील बांधकामाचे अवशेष अजूनही जुन्या काळातील असून ते सुव्यवस्थित आहे. उदाहरणार्थ इमारतीचे फाउंडेशन व दगडाचे जोते. ह्याच वाड्यामध्ये हुतात्मा राजगुरू यांचे लहानपण गेले. त्यांचे परिवार व ते ज्या खोलीमध्ये देवपूजा करीत असे त्या खोलीला भेट दिली असता त्या खोलीमध्ये हुतात्मा राजगुरू यांचा एक फोटो तसेच भारतमातेचा फोटो व छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो, त्याचबरोबर देवाची एक छोटीशी मूर्ती देखील आपणास पाहावयास मिळते व त्या आझादीच्या काळामध्ये त्यांनी वापरलेली रिव्हॉल्वर, त्या रिव्हॉल्वरचा फोटो देखील आपणास पाहावयास मिळतो. हुतात्मा राजगुरू यांचं जीवनचरित्र तसेच भगतसिंगांचे जीवनचरित्र व राजगुरू यांचे वंशावळ या ठिकाणी वाड्यात आपणास पाहावयास मिळते. हुतात्मा राजगुरू यांचा वाडा कसा होता, तो वाडा त्या काळी दिसायला कसा होता हे एका फोटोमध्ये आपणास पाहावयास मिळते. त्या ठिकाणी वाड्यामध्ये काही क्षणचित्रे लावलेले आहेत. त्या क्षणचित्रापैकी हा वाडा त्या ठिकाणी स्पष्ट दिसतो, पूर्वी कसा होता तो. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. ज्या भारत मातेच्या रक्षणासाठी हे तिन्ही वीर हसत हसत फासावर चढले, त्या तेवीस मार्च रोजी यांना मानवंदना ह्याच वाड्यामध्ये दिली जाते. त्यानिमित्त मार्च महिन्यामध्ये यांचा शहीद दिन हा कार्यक्रम देखील नुकताच पार पडला. हा कार्यक्रम राजगुरू नगर परिषद व पुरातत्व विभाग यांनी घेतला होता.
या तिन्ही भारतमातेच्या सुपुत्रांना पाकिस्तानमध्ये असलेले लाहोर तेथील फिरोजपूर ह्या शहरामध्ये तिन्ही वीरांना फासावर चढवण्यात आले. तेथील फोटो आजही या वाड्यामध्ये आपणास पाहावयास मिळतो. माझ्या पाठीमागे जी बघता तीच ही भीमा नदी आणि भीमा नदीला ला लागूनच हा हुतात्मा राजगुरू यांचा हा वाडा आहे. हुतात्मा राजगुरू यांचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. तसेच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.